Hello friends, welcome to Swatis Artway channel. If you like my creativity, please click like button, share this video with your friends and family, subscribe to my channel for more updates. आज आपण फॅब्रिक ग्लू आणि नेलपेंटचा वापर करून सुंदर असे studs इयरिंग बनवणार आहोत. त्यासाठी येथे मी कॅनव्हास घेतलेला आहे. कॅनव्हासवर ग्लू लावून अशा प्रकारे स्टोन चेन चिकटवून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही शेपमध्ये अशा प्रकारे स्टोन चेन चिकटवून घेऊ शकता. आता तयार झालेल्या सर्कलमध्ये फॅब्रिक ग्लू भरून घ्यायचा आहे. थोड्या जास्त प्रमाणात हा ग्लू यामध्ये भरून घ्यायचा आहे. आता तुम्हाला ज्या कलरचे कानातले बनवायचे आहे त्या कलरची नेलपेंट घेऊन अशा प्रकारे खूप ह हळूवारपणे या फॅब्रिक ग्लूवर अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहे. हळूवारपणे नेलपेंट पसरवून घ्यायची आहे. खूप जास्त याला स्पर्श करायचा नाही. एखादी छोटी पिन घेऊन ही नेलपेंट कडेला पसरवून घ्यायची आहे. आता लावलेला ग्लू आणि नेलपेंट वाळण्यासाठी चोवीस तास लागतात. आता हे चोवीस तासानंतर एकदम व्यवस्थित सुकलेले आहे. आता बाजूचा कॅनव्हास अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. आता छोटासा कॅनव्हासचा तुकडा घेऊन अशा प्रकारे स्टड पिन त्यामध्ये अडकवून घ्यायची आहे. तसेच फॅब्रिक ग्लू लावून स्टडच्या मागच्या बाजूवर अशा प्रकारे चिकटवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या ड्रेसवर मॅचिंग असे कानातले घरच्या घरी सहज बनवू शकता.
अशा प्रकारे स्टड पिन चिकटवून घ्यायची आहे. मस्त असे स्टड इयरिंग तयार झाले आहेत. हे इयरिंग्स दिसायला खूपच सुंदर दिसतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.